ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
अहिल्यानगर प्रशासनाच्या जाचक अटीमुळे गणेश मूर्तिकार संघटना आक्रमक झाली आहे. गणेश उत्सवात पीओपीच्या गणेश मूर्ती तयार करण्यासह वापरण्यावरही महापालिकेनं बंदी घातली आहे. या संदर्भात मार्गदर्शक सूचना जारी करत शहरातील तीनशे शेहेचाळीस गणेश मंडळे आणि दीडशे कारखान्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. पीओपीची माती न वापरता शाडूची माती वापरण्याचे निर्बंध प्रशासनाने कारखानदारांवर घातले आहेत. या संदर्भात नुकतीच गणेश मूर्तिकार संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन पंधरा दिवसात तीव्र आंदोलनाचा इशारा या संघटनेने दिला आहे. नगर शहरात दीडशे तर जिल्ह्यात नऊशे पन्नास कारखाने असून चार ते पाच हजार कारागिरांवर उपासमारीची वेळ येणार असल्याचं कारखानदारांनी म्हटलं आहे.
नॅशनल केमिकल म्हणून जे आहे लॅबोरेटरी नॅशनल, त्यांच्याकडून माती परीक्षण आणि पी ओ पी परीक्षण दोन्हीही केलेलं आहे. त्यामध्ये डोळस पर्यावरण म्हणून आपण सगळ्याच्या माहितीसाठी एक पुस्तक छापलेलं आहे. प्रत्येक वेळी आपण गेलं की आयुक्त, कलेक्टर, आमदार, खासदार असं सर्वांपर्यंत आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि कुठेही प्रदूषण करत नाही हे आपण त्यांना पुरावे दिलेले इथं. आज रोजी सुद्धा आपल्याला नोटीस आल्यानंतर आम्ही जिल्ह्याचं शिष्टमंडळ म्हणण्यापेक्षा प्रत्येक कारखानदार या आठ ते पंधरा दिवसामध्ये आयुक्तांपासून कलेक्टरांपर्यंत, कलेक्टरानंतर जर आमच्या मागण्यावरती योग्य असणाऱ्या चुकीच्या मागण्या नाही त्याच्यावरती विचार केला गेला नाही आणि तर आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, प्रदूषण महामंडळ यांना सगळ्याला निवेदन देऊन नाविलाजाने आम्हाला सर्व जिल्ह्यातील साडेनऊशे कारखाने, शहरातील दीडशे, जिल्ह्यातील साडेनऊशे, प्रांतात असणारे, तर फक्त शहरातलाच जर विचार केला तर कमीत कमी आमचे हजार ते दीड हजार कुटुंब हे बेरोजगार होते. कोणतेही शास्त्रीय पुरावे न देता कोर्टाला बंदीसाठी आग्रह करून तिथे चाललेले हे सगळा त्यांचा खटाटोप आहे. त्या विरोधामध्ये मूर्तिकार संघटना या आठ ते पंधरा दिवसामध्ये मूर्तिकार संघटनेबरोबर जे तरुण मंडळ आहेत त्यांचा आलेले जे तरुण मंडळाचे नोटीस आहेत त्यांना बरोबर, त्याचबरोबर हिंदुत्ववादी जेवढे कार्यकर्ते आहेत त्या प्रत्येक कार्यकर्त्याला आवाहन करून, तरुण मंडळाला आवाहन करून हे येणारं पी ओ पीवर फक्त दाखवल्या जाते, पण पी ओ पीवरचं संकट नसून हिंदू धर्मावर चाललेलं संकट म्हणण्यापेक्षा चाललेला कुटील डाव कट कारस्थान सगळ्यांनी मिळून हाणून पाडावं असं संघटनेतर्फे ठरवण्यात आलेलं आहे.
अ, जसं की महानगरपालिकेने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांवर बंदी आणली, तर शाडूचा त्यांनी आम्हाला आग्रह केलेला आहे की शाडूच्या मूर्त्या या बनवण्यात यावं. पण शाडूच्या मूर्तीची उंची ही फार फार तर बारा इंच ते अठरा इंचाच्या वर ही काही होऊ शकत नाही. मग त्यामध्ये प्रश्न असा उद्भवतोय की आता सार्वजनिक गणेशोत्सव साजरा कसा होणार? जे अहमदनगरची ओळख अख्ख्या महाराष्ट्रभर आहे की सार्वजनिक गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, मोठमोठ्या मिरवणुका त्या माध्यमातून निघतात, तर मूर्तीच बसणार नाही आहे तर मग उत्सव साजरा कसा होणार आहे? हा मोठा प्रश्न आज मंडळांना देखील पडलेला आहे. विविध मंडळाचे पदाधिकारी हे सुद्धा आमच्या संपर्कात वारंवार या नोटिसाद्वारे आहेत, त्यांना सुद्धा नोटीस गेलेलेच आहेत. तर या प्रश्नाचं सुद्धा उत्तर थोडंसं पालिकेने स्वतःला विचारावं की याला आता उत्तर काय देणं आहे, की जसं की उद्या जर समजा आमच्यावर उपासमारीची वेळ आली तर आम्हाला नाईलाजास्तव आम्हाला रस्त्यावर या गणेश मूर्ती घेऊन उतरावं लागणार आहे, जे याला सर्वस्वी सरकार जबाबदार असणार आहे.
अ, अहिल्यानगर शहरातील सर्व जे आपले गणेश मंडळ आहेत आणि आपले जे मूर्तिकार आहेत यांना आपण शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, शासनाच्या दोन हजार वीस सालच्या गाईडलाईन्स ह्या ज्या आहेत, ह्या गाईडलाईन्स ह्या माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सेंट्रल प्र प्रदूषण मंडळाने काढलेल्या आहेत. आणि यामध्ये आपलं पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि जलप्रदूषण होऊ नये म्हणून हे जे सण आणि उत्सव जे आहेत हे पर्यावरणपूरक व्हावेत ह्या दृष्टिकोनातून शासनानं ज्या मार्गदर्शक सूचना काढलेल्या आहेत, ह्या मार्गदर्शक सूचनाद्वारे आपण सर्व जे गणेश मंडळ आहेत पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करून आपण सर्व हे सण उत्सव साजरे करायला करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने महानगरपालिकेनी या पर्यावरणपूरक मूर्ती करणाऱ्यांना सहकार्य त्या हिशोबाने आपण या ज्या सूचना आहेत ह्या सूचना सर्व गणेश मंडळ आणि मूर्तिकारांना दिलेल्या आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.